बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव शुक्रवार हा दिवस आपल्या गतीसाठी ओळखल्या जाणाऱ्या भारताच्या आर्थिक राजधानी मुंबईसाठी एक नॉर्मल दिवस होता. उद्या काय होईल याची कल्पना नसलेले सर्वजण आपापल्या कामात व्यस्त होते. पण कोणालाही अंदाज नव्हता की याच दिवशी मुंबईत अशी भीषण घटना घडेल जी कधीही विसरता येणार नाही. साऊथ बॉम्बेतील दलाल स्ट्रीट, जिथे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची एकोणतीस मजली इमारत आहे, तिथे रोजप्रमाणे सकाळपासूनच हालचाल सुरू झाली होती. बिल्डिंगच्या ट्रेडिंग रिंगमध्ये जवळपास चार हजार लोक आपले नशीब आजमावत होते. सर्वांची नजर शेअरच्या वाढत्या घसरत्या किमतीवर होती. तेव्हाच दुपारी नेमके एक वाजून तीस मिनिटांनी बीएसईच्या बेसमेंटमध्ये उभ्या असलेल्या एका गाडीत जबरदस्त स्फोट झाला. स्फोट बेसमेंटमध्ये झाला असला तरी त्याची तीव्रता एवढी प्रचंड होती की संपूर्ण इमारत हादरून गेली. आकाश धुराने भरून गेले आणि धूर ओसरताच चारही बाजूंनी प्रेते, रक्ताने माखलेले जखमी लोक, तुटलेले काचेचे तुकडे आणि इमारतीचे अवशेष विखुरलेले दिसू लागले. एका क्षणात चौऱ्याऐंशी लोकांचा मृत्यू झाला आणि दोनशे सतरा लोक गंभीर जखमी झाले. पण मृत्यूची ही कहाणी इथे संपली नाही. खरी भीषण सुरुवात तर आता होणार होती. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये झालेल्या स्फोटानंतर बरोबर सत्तेचाळीस मिनिटांनी दहशतवाद्यांचे पुढचे लक्ष ठरले मुंबईतील गर्दीने गजबजलेले कथ्था बाजार. इथे उभ्या असलेल्या एका स्कूटरमध्ये जोरदार धमाका झाला. या हमल्यात पाच लोकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. यानंतर दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी तिसरा धमाका झाला शिवसेना भवनाजवळील लकी पेट्रोल पंपावर. या हमल्यात चार लोकांचा मृत्यू झाला आणि डझनभर लोक गंभीर जखमी झाले. हल्लेखोरांचे टार्गेट शिवसेना भवन असले तरी तो धमाका थोडक्यात तिथपर्यंत पोहोचला नाही. पण लोकांना काही समजण्याच्या आत केवळ तीन मिनिटांनी एअर इंडिया बिल्डिंगच्या समोर उभ्या असलेल्या एका कारमध्ये जबरदस्त धमाका झाला. हा दिवसातील चौथा स्फोट होता. या हमल्यात वीस लोकांचा मृत्यू झाला आणि सुमारे पंच्याऐंशी जण गंभीर जखमी झाले. मुंबईकरांना हादरवून टाकणारी ही मालिका थांबण्याचं नावच घेत नव्हती. शहरावर एकदम दहशतीचं सावट पसरलं होतं. लोक भयभीत झाले होते. प्रशासन चिंतेत पडलं होतं आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता की हे सर्व कोण करत आहे आणि का करत आहे? ही साखळी कधी थांबणार? पण अजूनही संकट थांबलं नव्हतं. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी माहीम फिशरमॅन कॉलनी आणि वरळी सेंचुरी बाजारात एकाच वेळी धमाके झाले. या दोन्ही स्फोटांनी आतापर्यंतची सर्वात भयंकर परिस्थिती निर्माण केली. माहीमच्या रस्त्यांवर रक्ताचे थारोळे साचले होते. लोक आपला जीव वाचवण्यासाठी इकडून तिकडे पळत होते. तर वरळीच्या सेंचुरी बाजारातील स्फोट हा आतापर्यंत झालेल्या सर्व स्फोटांपैकी सर्वात मोठा ठरला. पासपोर्ट ऑफिस जवळून प्रवाशांनी खचाखच भरलेली एक बस जात होती. तेवढ्यात रस्त्यावर उभी असलेल्या एका लावारी जीपमध्ये प्रचंड धमाका झाला. त्या स्फोटाच्या झटक्यात बस उडून गेली. बस चकनाचूर झाली. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आणि बसमधील सर्वजण जागीच मृत्युमुखी पडले. स्फोट इतका भयानक होता की मृत झालेल्यांची चेहरेही ओळखता येत नव्हते. या एका घटनेत एकशे तेरा निरपराध लोक मृत्युमुखी पडले आणि जवळपास दोनशे सत्तावीस लोक गंभीर जखमी झाले.
केवळ दीड तासाच्या आत झालेल्या सहा स्फोटांनी mumbai हादरून गेली होती. संपूर्ण शहरभर पोलीस आणि अँब्युलन्सचे सायरन घुमत होते. जिथे जिथे स्फोट झाले तिथे केवळ प्रेते, किंचाळणारे जखमी लोक आणि तुटलेल्या इमारतीचा मलबा एवढंच दिसत होतं. एका मागोमाग एक सतत स्फोट होत होते आणि मृतांचा आकडा वाढत चालला होता. हे पाहून mumbai पोलिसांचं टेन्शन प्रचंड वाढलं होतं, कारण पोलीस ज्या ठिकाणी पोहोचत तोवर दुसऱ्या ठिकाणी आणखी एक स्फोट होई. एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेल्या स्फोटांमुळे पोलिसांना काहीच समजत नव्हतं की ही परिस्थिती नेमकी कशी हाताळायची. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे हे स्फोट कोणी थेट समोर येऊन करत नव्हते, त्यामुळे पोलीस त्यांना थेट समोरही जाऊ शकत नव्हते. फक्त एका तासाच्या आत संपूर्ण बॉम्बेमध्ये दहशतीचं सावट पसरलं होतं. असं वाटत होतं की जणू कोणीतरी शहराच्या हृदयाची धडधड रोखून धरली आहे. बॉम्बेची गती हरवली होती. जे लोक काही वेळापूर्वी आपापल्या कामात मग्न होते ते आता फक्त आपला जीव वाचवण्यात गुंतले होते. स्फोटांच्या या मालिकेत सातवा स्फोट दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी झवेरी बाजारात झाला. हिऱ्यांच्या चमकाने झगमगणारा हा बाजार एका क्षणात काळ्या धुराने आणि मलब्याने व्यापला. जिथे काही वेळापूर्वी लोक रोजच्या खरेदीत गुंतले होते तिथे आता फक्त किंकाळ्या आणि उद्ध्वस्त झालेल्या दुकानांचे ढीग उरले होते. या स्फोटात सतरा निरपराध लोक मृत्युमुखी पडले आणि जवळपास साठ लोक गंभीर जखमी झाले. लोक अजून धक्क्यातून सावरतही नव्हते तोच नेमके पाच मिनिटांनी आणखी एक भयानक स्फोट झाला. यावेळी लक्ष होतं बांद्र्यातील हॉटेल सी रॉक. इथे आर डी एक्सने भरलेल्या सुटकेसचा स्फोट झाला. या स्फोटामुळे हॉटेलची दारं, खिडक्या चकनाचूर झाल्या, पण नशिबाने इथे कोणाचाही मृत्यू झाला नाही. पण हॉटेलमधल्या लोकांच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. कोणी जमिनीवर कोसळले होते तर कोणी एका कोपऱ्यात थरथरत उभे होते. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता की हा काळा दिवस कधी संपणार? mumbai जी कधी थांबत नव्हती ती आता पूर्णपणे थांबली होती. या स्फोटांनी स्वप्नांच्या शहराला रक्तबंबाळ करून टाकलं होतं. याच्या काही मिनिटांनी आणखी चार स्फोट झाले. प्लाझा सिनेमा पार्किंगमध्ये नववा, जुहूतील हॉटेल सेंटरमध्ये दहावा, शहराच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाबाहेर अकरावा आणि विमानतळाजवळील सेंचुरी हॉटेलजवळ बारावा स्फोट झाला. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू झालेली ही भीषण साखळी शेवटी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी थांबली. फक्त दोन तास आणि दहा मिनिटाच्या आत या बारा स्फोटांमुळे एकूण दोनशे सत्तावन्न लोकांचा मृत्यू झाला आणि सातशे तेरा लोक गंभीर जखमी झाले. आता स्फोटांची मालिका थांबली होती, पण पोलिसांच्या मनात शेकडो प्रश्न डोकावत होते. या सिरियल ब्लास्टचा मास्टर माइंड कोण होता? हे स्फोट कोणी आणि का घडवून आणले? शेकडो निरपराध लोकांचा बळी घेण्यामागचं खरं कारण काय होतं? आणि एकाच वेळी बारा स्फोट घडवण्याची एवढी मोठी साजिश कधी आणि कशी रचली गेली? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Bindass Bhidu या यूट्यूब चॅनलवर. चला आता आपण पाहू की या बॉम्बे स्फोटामागे नेमकं कोण होतं आणि हे स्फोट का घडवण्यात आले होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. धमाके थांबल्यानंतर सरकारच्या आदेशानुसार तपासासाठी बॉम्बेला चार भागात आणि दहा झोनमध्ये विभागण्यात आलं. प्रत्येक विभागाचं कमांड डी I G रँकच्या अधिकाऱ्याकडे सोपवण्यात गेलं. mumbai पोलिसांच्या बाजूने D C P Rakesh Maria, Arup Patnaik आणि कमिशनर ए एस सामरा हे सर्वात महत्त्वाच्या भूमिकेत होते.
संपूर्ण संध्याकाळभर पोलीस स्फोटाच्या ठिकाणी चौकशी करत राहिले. एक दोन ठिकाणी वगळता जवळजवळ सगळीकडे स्फोट करण्यासाठी स्कूटर किंवा कारचा वापर केला गेला होता. म्हणून पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं की कुठल्याही संशयास्पद किंवा लावारिस वाहन दिसल्यास तत्काळ मुंबई पोलिसांना कळवावं. यानंतर चौदा मार्चला दादर भागातून एका लावारिस स्कूटरची माहिती पोलिसांना मिळाली. अँटी बॉम्ब स्क्वॉडची टीम तपास करते तेव्हा स्कूटरच्या डिक्कीतून त्यांना तब्बल बारा किलो आरडीएक्स मिळालं. बारा मार्चलाच या स्कूटरचा वापर स्फोटासाठी होणार होता, पण कसल्या तरी कारणाने तो स्फोट घडला नव्हता. ही स्कूटर बिना नंबर प्लेट शिवाय होती, त्यामुळे या स्कूटरच्या मालकाचा पत्ता लागला नाही. पण काही तासांनी पोलिसांना वरळी भागात एक लावारिस कार सापडली. गाडीच्या रजिस्ट्रेशन नंबरची चौकशी केली असता ती कार रुबीना मेमन या माहीममधील अल हुसैनी बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या स्त्रीच्या नावावर असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर पोलीस थेट त्या इमारतीत पोहोचले, पण रुबीना मेमनच्या घराला कुलूप लावलेलं होतं. हे घर रुबीनाचे brother in law Ibrahim Mushtaq Abdul Razak Memon यांचं होतं, ज्याला सगळे टायगर मेमन या नावाने ओळखतात. तो एक कुख्यात स्मगलर होता आणि संपूर्ण कुटुंबासह याच इमारतीत राहत होता. हल्ल्यानंतर संपूर्ण मेमन कुटुंबाचं अचानक घरातून गायब होणं आणि त्याच्या गाडीतून शस्त्र सापडणं यामुळे पोलिसांचा संशय थेट या कुटुंबावर गेला. घराचा दरवाजा तोडून पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान मेमनच्या घरातून पोलिसांना काही चाव्या मिळाल्या. त्यात एक स्कूटरची चावी होती. पोलिसांना संशय आला की ही चावी दादरमधील लावारी स्कूटरची असावी. चावी स्कूटरमध्ये लावल्यावर तो संशय खरा ठरला. आता हे निश्चित झालं होतं की बॉम्बब्लास्टमध्ये टायगर मेमन आणि त्याच्या कुटुंबाचा हात होता. याशिवाय मेमनच्या घरातून पोलिसांना एक कार्टनही मिळालं, ज्यावर नोबल इंडस्ट्रीज असं नाव लिहिलं होतं. ही पाकिस्तानी कंपनी होती जी स्फोटके बनवते. हे पाहून पोलिसांनी कड्या जोडल्या आणि स्पष्ट झालं की या संपूर्ण कटात पाकिस्तानचाही हात आहे आणि स्फोटकं पाकिस्तानमधूनच आणली गेली होती. आता मुंबई पोलिसांना समजायला लागलं होतं की हे हल्ले किती मोठ्या प्रमाणावर आणि किती काळजीपूर्वक आखले गेले होते. पण अजूनही या तपासात असे अनेक धक्कादायक खुलासे व्हायचे होते जे सर्वांना हादरवून टाकणारे होते. पोलिसांनी पुढील तपासासाठी टायगर मेमन आणि त्याच्या कुटुंबाशी संबंधित लोकांना भेटायला सुरुवात केली. या दरम्यान चौदा मार्चला पोलिसांच्या हाती लागला टायगर मेमनचा मॅनेजर असगर मुकादम. त्याला या बॉम्बे ब्लास्टच्या प्लॅनिंगबद्दल बरीच माहिती होती. प्लाझा थिएटरमध्ये जो बॉम्बस्फोट झाला तो त्याने स्वतः आपल्या साथीदार शहानवाज कुरेशी सोबत प्लांट केला होता. कठोर चौकशीत त्याने संपूर्ण कट उघड केला. टायगर मेमन पासून ते जावेद चिकनापर्यंत सगळ्यांची नावं पोलिसांसमोर आली. त्याने हेही सांगितलं की बारा मार्चच्या दुपारी सी रॉक, जुहू सेंटर आणि एअरपोर्ट सेंटरमध्ये बॉम्ब ठेवायला तो स्वतः आपल्या चुलत भावासह शोएब गंजर, परवेज शेख, अनवर थेबा आणि मुस्ताक तरानी यांच्यासोबत गेला होता. दरम्यान पोलिसांच्या हाती टायगर मेमनचा आणखी एक जवळचा साथीदार लागला, बादशाह खान. त्याचं खरं नाव होतं जान खान उस्मान खान. त्याने पोलिसांना कबूल केलं की तो सुरुवातीपासूनच या हल्ल्याच्या कोर टीममध्ये होता. त्याला पाकिस्तानमध्ये पाठवलं गेलं होतं, जिथे त्याने स्फोटक हाताळणं आणि बॉम्ब बनवण्याचं ट्रेनिंग घेतलं होतं. पाकिस्तानमधून परत आल्यानंतर टायगर मेमनने डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या शेवटी बिग स्प्लॅश हॉटेलमध्ये एक बैठक बोलावली होती. याच बैठकीत पहिल्यांदा या हल्ल्याची साजिश रचली गेली.
बादशाह खानने पोलिसांना सांगितलं की सिरियल ब्लास्टसाठी बारापेक्षा जास्त ठिकाणांची पाहणी करण्यात आली होती. त्याने स्वतः किमान सहा वेळा वेगवेगळ्या ठिकाणी रेकी केली होती. बॉम्ब अल हुसेनी बिल्डिंग मधल्या टायगर मेमनच्या घरात असेंबल करण्यात आले होते. हल्ल्याच्या दिवशी त्याला ग्रेनेड अटॅक करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. दुसरीकडे पोलिसांची आणखी एक टीम मिळालेल्या धागेदोऱ्यांचा मागोवा घेत जागोजागी तपास करत होती. तेवीस मार्चला झवेरी बाजाराजवळ शेख मेमन स्ट्रीटमध्ये पोलिसांना काही मोठे सुटकेस सापडले. त्यामध्ये बारा ए के फिफ्टी सिक्स रायफल्स, एकशे पंच्याण्णव हँड ग्रेनेड्स आणि खूप मोठ्या प्रमाणात नाईन एम एम पिस्टल्स होती. तीन दिवसांनी पोलिसांना मुंब्रा भागातल्या एका घरातून आरडीएक्सने भरलेले अनेक बॅग्स मिळाले, ज्याचं एकूण वजन तब्बल पंधराशे किलो होतं. हे सगळं इथेच थांबलं नाही तर नगला बंदरमधूनही पोलिसांनी आरडीएक्सने भरलेल्या पोत्यांची जप्ती केली, ज्याचं वजन जवळपास दोन हजार किलो होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात आरडीएक्स पाहून पोलीस दलात खळबळ उडाली. याआधी देशात कधीही इतक्या मोठ्या प्रमाणात आरडीएक्स कधीच सापडलं नव्हतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे स्फोटक जर प्रत्यक्षात उडाले असते तर परिणाम बारा मार्चच्या हल्ल्यापेक्षाही अधिक भयानक झाला असता. या तपासात आधीच पोलिसांनी अनेक लोकांना अटक केली होती आणि चौकशीत हे स्पष्ट झालं होतं की या संपूर्ण कटामध्ये पाकिस्तान आणि I S आयचा मोठा हात आहे. सर्व आरडीएक्स पाकिस्तानमधूनच आले होते. आता पोलिसांसमोर एकच प्रश्न उभा राहिला, पाकिस्तानहून मुंबईत इतकं प्रचंड प्रमाणात आरडीएक्स अखेर आलं कसं? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी अनेक कस्टम अधिकाऱ्यांची चौकशी केली. त्याच दरम्यान पोलिसांनी इब्राहिम इलियास बाबा बाबा मुसा चव्हाणला अटक केली. त्याचं काम या शस्त्रांचं वितरण करणं होतं. त्याने चौकशीत उघड केलं की या कटात केवळ टायगर मेमन आणि I S आयचाच हात नाही तर गँगस्टर दाऊद इब्राहिम, त्याचा भाऊ अनिस इब्राहिम आणि त्याचा जवळचा अबू सालेम ही या सिरियल ब्लास्टचे प्रमुख जबाबदार होते. त्याने दोन फिल्म प्रोड्युसरची नावेही पोलिसांना सांगितली, समीर हिंगोरा आणि हनीफ कडावाला. जेव्हा पोलिसांनी त्यांची चौकशी केली तेव्हा त्यांनी पोलिसांना चिडवत विचारलं, तुम्ही मोठ्या लोकांना का नाही पकडत? पोलिसांनी विचारलं, कोणत्या मोठ्या लोकांविषयी तुम्ही बोलत आहात? तेव्हा त्यांनी एक नाव घेतलं, संजू बाबा. पोलिसांना लगेच समजलं की इथं बोललं जात आहे बॉलिवूड अभिनेता संजय दत्त यांच्याबद्दल. पण खात्री करण्यासाठी पुन्हा विचारलं, कोण संजीव? दोघांनीही स्पष्ट शब्दात संजय दत्तचं नाव सांगितलं. ही बातमी बाहेर आल्यावर सगळेच थक्क झाले. त्यावेळी संजय दत्त मॉरिशसला एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी गेले होते. तपासाची ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली. संजय दत्त आणि त्यांचे वडील सुनील दत्त यांनी पोलिसांना आश्वासन दिलं की ते सर्व प्रकारे तपासात सहकार्य करतील. एकोणीस एप्रिलला जेव्हा संजय दत्त भारतात परतले तेव्हा mumbai एअरपोर्टवरच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. डीसीपी राकेश मारिया यांनी स्वतः त्यांची चौकशी केली. सुरुवातीला संजय दत्तने फक्त एवढंच सांगितलं की त्यांनी काहीही चुकीचं केलं नाही. त्याच्या उत्तरामुळे राकेश मारिया संतापले. आधीच एक महिन्यापेक्षा जास्त काळ या प्रकरणाचा तपास करत असलेल्या मारियांचा संयम सुटला आणि त्यांनी रागाच्या भरात संजय दत्तच्या गालावर एक जोरदार चापट मारली. आधीच घाबरलेला संजय दत्त रडू लागला आणि त्यानंतर त्याने सर्व काही कबूल केलं. फिल्म निर्माता समीर हिंगोरा आणि हनीफ कडावालांनी दिलेली माहिती त्याने मान्य केली. त्याने कबूल केलं की हल्ल्याच्या काही दिवस आधी अनिस इब्राहिमच्या सांगण्यावरून त्याच्याकडे रायफल्स, ग्रेनेड्स आणि पिस्तूल पाठवण्यात आली होती. पण इतकी मोठी शस्त्र पाहून तो घाबरला. त्यामुळे त्याने केवळ काहीच शस्त्र स्वतःकडे ठेवली आणि बाकी परत केली. जेव्हा त्याला विचारलं ते शस्त्र आता कुठे आहेत? त्याने सांगितलं की घाबरून त्याने ती शस्त्र आपल्या काही जिवलग मित्रांना सांगून नष्ट करून टाकली. अशा प्रकारे तपासातले सारे रहस्य उलगडले. या हल्ल्याचा मास्टरमाइंड म्हणून पोलिसांसमोर उभं राहिलेलं नाव होतं टायगर मेमन, दाऊद इब्राहिम आणि पाकिस्तानची I S I. जिथे पोलिसांचा तपास सुरू होता तिथेच एकीकडे मुंबईत राजकीय नाट्यही सुरू झालं. कारण बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला जे बॉम्ब स्फोट झाले होते ते सगळे हिंदू बहुसंख्य भागांमध्ये झाले होते. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार यांना भीती होती की यामुळे दंगली उसळू शकते, म्हणून त्यांनी जाहीर केलं की स्फोट बारा ठिकाणी नव्हे तर तेरा ठिकाणी झाले आहेत. त्यांनी या तेराव्या स्फोटात मुस्लिम डोमिनेटेड भागाचं नाव जोडून टाकलं. याशिवाय या स्फोटांसाठी एल टी टी ई ला जबाबदार ठरवण्याचा प्रयत्नही केला, पण पोलिसांच्या चौकशीत सगळं उघड झालं. पोलिसांना तपासात हेही समजलं की बारा पैकी बारा स्फोट हिंदू डॉमिनेटेड भागातच का झाले होते आणि टायगर मेमन, दाऊद इब्राहिम आणि I S I हे सगळे या साखळी बॉम्ब स्फोटासाठी एकत्र कसे आले आणि याची संपूर्ण आखणी कशी झाली. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अयोध्येत कार सेवकांनी बाबरी मस्जिदचं वादग्रस्त बांधकाम पाडलं. यामुळे मुस्लिम समाज फार दुखावला गेला. अनेक मुसलमान संतापले आणि त्यानंतर देशात हिंदू मुस्लिम दंगे उसळले. या दंग्यांच्या ज्वाळांनी बॉम्बेलाही आपल्या विळख्यात घेतलं. डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ते जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव दरम्यान शहराच्या गल्लीबोळात रक्त सांडलं, लोकांची घरं जाळली गेली, दुकाने लुटली गेली आणि हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये खोल दरी निर्माण झाली होती. या दंग्यांमध्ये दोन्ही बाजूंनी शेकडो लोक मारले गेले. एका दंग्यादरम्यान दंगेखोरांनी टायगर मेमनच्या तिजारत इंटरनॅशनल कंपनीचं ऑफिस जाळलं. बाबरी मस्जिद पाडल्यामुळे टायगर मेमन आधीच संतापलेला होता आणि आता स्वतःचं ऑफिस जळताना पाहून त्याचा रोष आणखी वाढला. त्याने तेव्हाच ठरवलं होतं की याचा बदला घेईल तो संपूर्ण मुंबईला आग आणि स्फोटांच्या हवाली करून. त्यासाठी त्याने गँगस्टर दाऊद इब्राहिमशी संपर्क साधला. तेव्हा दाऊद भारत सोडून दुबईत स्थायिक झाला होता आणि एक प्रभावशाली अंडरवर्ल्ड डॉन बनला होता. दाऊद ही बाबरी मस्जिद पाडल्याचा आणि त्यानंतरच्या दंग्यात मुसलमानांच्या झालेल्या मृत्यूंचा बदला घ्यायच्या तयारीत होता. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S I भारतातील ही परिस्थिती एक संधी म्हणून पाहत होती. त्यावेळी I S आयचा प्रमुख जावेद नासिर होता. तो तबलिगी जमात नावाच्या इस्लामिक मिशनरी संघटनेशी जोडलेला होता. त्याला वाटलं की भारताला कमजोर करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. यानंतर भेटीगाठी सुरू झाल्या. टायगर मेमन दुबईत तौफिक जलियावाला, दाऊदचा भाऊ अनिस इब्राहिम, मुस्तफा दोसा, I S आयशी संबंधित लोक आणि काही श्रीमंत अरब यांना भेटला. तिथे सगळ्यांनी मिळून mumbai हादरवण्याची योजना आखली. कारण टायगर मेमनची मुंबईतील स्मगलिंग रॅकेटवर मजबूत पकड होती. त्यामुळे पाकिस्तानहून आलेली शस्त्रे मुंबईत आणायची जबाबदारी त्याच्यावर टाकली गेली. तर निधी आणि शस्त्रांच्या पुरवठ्याची जबाबदारी कराचीतील ड्रग ट्रॅफिकर तौफिक जलियावालावर सोपवण्यात आली. यानंतर स्फोट कुठे कुठे करायचे याची आखणी सुरू झाली. दाऊद इब्राहिम आणि I S I ला भारतात असा हल्ला करायचा होता की ज्याचा आवाज जगभरात ऐकू जावा. म्हणून एका दिवसात एका ठराविक वेळी मुंबईभर स्फोट घडवून आणायचं ठरलं, जेणेकरून जास्तीत जास्त लोक मारले जातील आणि सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण होईल. इतकी मोठी कट कारस्थानं राबवण्यासाठी पैशांचा मोठ्या प्रमाणावर हालचाल व्हायला हवी होती. म्हणून टायगरने आपल्या भावाला याकूब मेमनलाही या कटात सामील करून घेतलं. याकूब हा व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट होता. त्याच्या कुटुंबाच्या नावावर बांद्रातील एच एस बी सी बँकेत चार एन आर I खाते होती, ज्याचा ताबा याकूबकडे होता. त्याशिवाय डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन बँकेत टायगर मेमनच्या तिजारत इंटरनॅशनल कंपनीची खाती होती, ज्यातून नंतर मोठ्या प्रमाणावर व्यवहार करण्यात आले. यानंतर I S आयने जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पाकिस्तानहून आर डी एक्स, रायफल्स आणि ग्रेनेड भारतात आणायला सुरुवात केली. या मालिकेतील पहिलं कन्साइनमेंट गुजरातला पोहोचलं आणि ते मुंबईत आणायची जबाबदारी अंडरवर्ल्डशी संबंधित अबू सालेमवर सोपवली गेली. यानंतर शस्त्रांचे पुढचे दोन कन्साइनमेंट दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान भारतात आणले गेले. हे कन्साइनमेंट महाराष्ट्रातील रायगडच्या शेखाडा येथे पोहोचवण्यात आले. तेथून ते मुंबईत आणण्यासाठी यावेळी टायगर मेमन स्वतः गेला. स्मगलिंगच्या धंद्यामुळे त्याची आधीपासूनच तेथील कस्टम अधिकाऱ्यांशी ओळख होती. त्यामुळे त्यांना अधिक पैसे देऊन सर्व शस्त्रे, दारुगोळा, डेटोनेटर, हँड ग्रेनेड्स आणि आरडीएक्स सहजपणे गाड्यांमधून मुंबईमध्ये आणले. यानंतर त्याने ही शस्त्रे मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवली. मोठ्या प्रमाणात शस्त्रे भारतात आणल्यावर टायगर मेमनने या हल्ल्यासाठी आपल्या एकोणीस विश्वासू लोकांची टीम तयार केली. फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांना तीन गटात विभागून पाकिस्तानमध्ये ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आलं. सर्वांना आधी दुबईला पोहोचवण्यात आलं आणि तिथून कराचीला नेण्यात आलं. तिथे तब्बल बारा दिवस त्यांना शस्त्र चालवण्याची, गाड्यांमध्ये स्फोटकं बसवण्याची आणि हँड ग्रेनेड फेकण्याची ट्रेनिंग देण्यात आली. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर चार मार्चला सगळे लोक मुंबईत परतले. यानंतर टायगर मेमनने त्यांना हल्ल्यासाठी योग्य ठिकाणं शोधण्याचं काम दिलं. अनेक दिवस नामांकित भागाची रेकी करण्यात आली आणि हल्ला करायच्या ठिकाणांची यादी तयार झाली. पण याच काळात एक घटना घडली जी टायगर मेमनचा संपूर्ण प्लॅन उद्ध्वस्त करू शकली असती. त्याच्या गटात गुल मोहम्मद उर्फ गुल्लू हा पाकिस्तानमधून ट्रेनिंग घेऊन परतल्यानंतर पासूनच घाबरलेला होता. त्याचं मन बदललं होतं. त्याला काळजी वाटत होती की जर त्याने स्फोट घडवून आणले तर त्याचा फटका त्याच्या कुटुंबालाही बसू शकेल. काही महिन्यांपूर्वी मुंबईत झालेल्या दंग्यांमध्ये त्याचं नाव आलं होतं, त्यामुळे तो आधीच पोलिसांच्या रडारवर होता. म्हणून नऊ मार्चला त्याने थेट मुंबई पोलिसांसमोर शरणागती पत्करली आणि टायगर मेमनच्या योजनेचे सर्व रहस्य उघडकीस आणले. पाकिस्तानला जाऊन प्रशिक्षण घेण्यापासून ते मुंबईत कुठे स्फोट घडवले जाणार आहेत हे सर्व त्याने पोलिसांना सांगितलं. पण मुंबई पोलिसांनी त्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांना वाटलं की तो केवळ मनगडंत गोष्टी सांगत आहे, त्यामुळे पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही. दरम्यान गुल मोहम्मद अटक झाल्याची बातमी मिळताच टायगर मेमन बेचैन झाला. सुरुवातीला हा हल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये करण्याचं ठरलं होतं, कारण त्या दिवशी हिंदू डॉमिनेटेड भागांमध्ये मोठी गर्दी होत असते, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असती. पण जयंतीला अजून महिनाभर अवधी होता. टायगर मेमनला वाटलं की जर त्याने एवढा वेळ थांबून हल्ला केला तर पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे गुल मोहम्मदच्या अटकेनंतर घाबरलेल्या टायगर मेमन लगेचच आपल्या संपूर्ण कुटुंबाला दुबईला पाठवून देतो. त्यानंतर त्याने आपल्या घरात सहकार्याची बैठक बोलावली, ज्यात मुंबई हादरवण्यासाठी बारा मार्च ही तारीख निश्चित करण्यात आली. आता त्यांच्या हातात फक्त एक दिवस होता आणि त्यांना पटकन सर्व तयारी करावी लागली. त्याच्या साथीदारांनी लपवून ठेवलेल्या आरडीएक्स वापरून बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवच्या दुपारी मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्बस्फोट सुरू झाले. केवळ दोन तास आणि दहा मिनिटात मुंबई बारा प्रचंड स्फोटांनी थरथरली. गुल मोहम्मदच्या माहितीवर पोलिसांनी विश्वास ठेवला नाही याचा भयंकर फटका मुंबईकरांना बसला. या हल्ल्यात दोनशे सत्तावन्न लोकांचा बळी गेला. पण टायगर मेमन, दाऊद इब्राहिम आणि I S आयचा कट फक्त इथवरच मर्यादित नव्हता. I S आयने फक्त टार्गेट लिस्ट बनवणं, स्फोटकं पुरवणं, आर्थिक मदत करणं आणि प्रशिक्षण देणं इतकंच केलं नव्हतं, तर त्याहूनही भयंकर फेज टू ची तयारी केली होती. या फेज टू नुसार सर्व गँगस्टरनी बॉम्ब स्फोटानंतर रायफल्स आणि हँड ग्रेनेड्स घेऊन महाराष्ट्र शासनाचं प्रशासकीय मुख्यालय म्हणजे मंत्रालय, शिवसेना भवन आणि बीएमसी इमारत अशा ठिकाणी घुसून सरकारी अधिकारी आणि मोठमोठ्या नेत्यांची हत्या करायची होती. I S आयने दाऊदच्या डी कंपनीच्या स्मगलिंग नेटवर्कचा वापर करून मोठ्या प्रमाणात रायफल्स, चाळीस हजार राऊंड्स ऑफ ॲम्युनेशन आणि चारशे पन्नास हँड ग्रेनेड्स भारतात आणले होते. पण हा फेज फसला, कारण टायगर मेमनचे गुंड शस्त्र प्रशिक्षण घेतलेले असूनही स्फोटानंतर घाबरले आणि पकडले जाण्याच्या भीतीने अनेकांनी शहर सोडून पळ काढला. मुंबई पोलिसांनी जी तोड मेहनत करून या हल्ल्याच्या जबाबदार लोकांचा शोध घेतला. त्यामुळे चार नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबई पोलिसांनी दहा हजार पानांची प्राथमिक चार्जशीट दाखल केली, ज्यात एकशे एकोणऐंशी जण आरोपी होते. पंधरा दिवसांनी या प्रकरणाची अधिक चांगली चौकशी व्हावी म्हणून केस सीबीआय कडे सोपवण्यात आली. सुमारे दीड वर्षाच्या सीबीआय चौकशीनंतर एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये टाडा न्यायालयाने सुनावणी केली, ज्यात सव्वीस जणांना निर्दोष मानून केसमधून मुक्त केले गेले. या काळात शंभर पेक्षा जास्त लोकांना अटक झाली होती. टायगर मेमनचा धाकटा भाऊ याकूब मेमनलाही एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये काठमांडू विमानतळावरून अटक करण्यात आली. हल्ल्याच्या वेळी तो दुबई आणि नंतर पाकिस्तानमध्ये लपून बसला होता. यानंतर अबू सालेमलाही पकडण्यात आलं. तो पोर्तुगालच्या तुरुंगात होता. पोर्तुगाल सरकारने दोन हजार पाच मध्ये त्याला भारताच्या स्वाधीन केलं, पण या अटीवर की त्याला कधीही फाशीची शिक्षा देण्यात येणार नाही. अशा प्रकारे या हल्ल्याला जबाबदार अनेक जण पोलिसांच्या ताब्यात आले, पण सर्वात मोठे दोषी टायगर मेमन आणि दाऊद इब्राहिम पोलिसांच्या हाती लागले नाही. टायगर मेमनने स्वतःला परदेशातील कुठल्या तरी एका कोपऱ्यात लपवून ठेवलं, तर दाऊद इब्राहिम हल्ल्यानंतर लगेचच दुबईतून पाकिस्तानात पळाला आणि पाकिस्तानने त्याला भारतापासून वाचवण्यासाठी पूर्ण मदत केली. यानंतर अनेक वर्ष न्यायालयात या केसचा खटला चालला आणि सप्टेंबर दोन हजार सहा मध्ये टाडा न्यायालयाने आपला निकाल दिला. टाडा कोर्टाचे न्यायाधीश प्रमोद कोडे यांनी शंभर आरोपींना दोषी ठरवलं. त्यापैकी नव्याण्णव जणांना शिक्षा सुनावण्यात आली, तर एका आरोपीला प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ऍक्ट अंतर्गत सोडण्यात आलं. न्यायालयाने अकरा जणांना फाशीची शिक्षा सुनावली, ज्यात याकूब मेमनचंही नाव होतं. न्यायालयाने त्याला या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार मानलं. याकूब मेमनसह अकरा जणांना टाडाच्या फाशीच्या शिक्षेविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयाने याकूब मेमनची फाशी कायम ठेवली, मात्र उरलेल्या दहा जणांची शिक्षा जन्मठेपेत बदलली. अशा रीतीने याकूब मेमनला फाशी व्हायची होती, तर एकूण वीस जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. बाकी आरोपींना दोन वर्षापासून चौदा वर्षापर्यंतच्या कैदेची शिक्षा झाली. संजय दत्तलाही आपल्या घरात बेकायदेशीर शस्त्र ठेवण्याच्या आरोपाखाली पाच वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. त्याचा मित्र केरसी आदाजेनिया, ज्याने त्याच्या सांगण्यावरून ती शस्त्र नष्ट केली होती, त्यालाही दोन वर्षाची शिक्षा झाली, पण ती नंतर एक वर्षावर आणण्यात आली. न्यायालयाने कस्टम अधिकारी आर के सिंग, जयवंत गुरव, मोहम्मद सुलतान सय्यद आणि सुधानवा तळवडेकर यांनाही शिक्षा सुनावली. मुंबई पोलिसांचे विजय पाटील, अशोक नारायण मुनेश्वर, पी एम महाडिक, रमेश माळी आणि एस वाय पालिशकर यांनाही या प्रकरणात दोषी मानून शिक्षा सुनावण्यात आली. त्यांच्यावर आरोप होता की त्यांनी स्फोटकं भारतात आणण्यात आणि ती महिनोन महिने लपवून ठेवण्यात गँगस्टरना मदत केली. याकूब मेमनने आपली फाशी थांबवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्याने तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडे आपली प्राण वाचावेत म्हणून दयेची याचना केली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. प्रणव मुखर्जी यांनी याकूबची मर्सी पिटिशन फेटाळून लावली. भारतीय जनता या निर्णयाने खूप आनंदी झाली, पण देशात काही असे लोकही होते ज्यांना याकूबला फाशी दिली जाऊ नये असं वाटत होतं. त्यामध्ये बॉलिवूड अभिनेता सलमान खान यांचंही नाव होतं. त्यांनी फाशीचा निर्णय चुकीचा असल्याचं म्हटलं होतं. यानंतर विविध क्षेत्रातील चाळीस नामवंत व्यक्तींनी मिळून राष्ट्रपतींकडे एकत्र पत्र लिहून याकूबची फाशी थांबवण्याची विनंती केली. मात्र यावेळीही प्रणव मुखर्जी यांनी याकडे लक्ष दिलं नाही. शेवटी तीस जुलै दोन हजार पंधरा रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी नागपूर सेंट्रल जेलमध्ये याकूब मेमनला फाशी देण्यात आली. योगायोग असा की त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता, त्यामुळे त्याचा वाढदिवसच त्याच्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला. अशा प्रकारे याकूब मेमनला नक्कीच फाशी देण्यात आली. पण या हल्ल्याचा मास्टरमाइंड टायगर मेमन आणि दाऊद इब्राहिम यांच्यासह अजून सत्तावीस जण आजही पोलिसांच्या तावडीत न लागता मोकळेपणाने श्वास घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.